नमस्कार, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण खानदेशी पदार्थ पाहणार आहोत, तो म्हणजे कढी आणि फुनके. त्याला कढी फुंडके सुद्धा म्हटलं जातं, कारण बऱ्याच आपण थोड्या थोड्या अंतरावर गेल्यानंतर त्या पदार्थाची करण्याची पद्धत बदलते, त्या पदार्थाच्या नावातही काही काही ठिकाणी बदल होतो. आज आपण असाच एक खानदेशी पदार्थ पाहणार आहोत की तो बऱ्याच ठिकाणी केला जातो. तर आज मी ज्या पद्धतीने तुम्हाला तो सांगणार आहे ती पद्धत तुम्ही करून बघा, तुम्हाला ती नक्की आवडेल. तर चला आता उशीर न करता मी लगेच रेसिपीला सुरुवात करत आहे. आता मी इथं फुनक्यांसाठी डाळ घेतलेली आहे. ही एक वाटी चना डाळ आहे आणि मी ही छान तीन ते चार तास भिजत ठेवलेली आहे. आता आपण ही एक वेळ आणखी छान धुवून घेणार आहोत आणि ही आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता मी फुनक्यांसाठी इथं वापरलेला आहे दहा ते बारा हिरव्या मिरच्या आहेत, ह्या कोथिंबीर आहे आणि त्याच्या काड्या सुद्धा आहेत, ज्या हिरव्या काड्या असतात त्या काड्या सुद्धा मी वापरलेल्या आहेत यामध्ये. आणि चार ते पाच लसूण पाकळ्या आहेत, आल्याचे दोन तुकडे आहेत व जिरे आहेत घेतलेले. आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. आता मी ह्या हिरव्या मिरच्या यामध्ये टाकून घेणार आहे. आता भांडं आपलं छान तापलेलं आहे आणि त्यामध्येच मी आता तेल घालून घेणार आहे थोडंसं. आणि या मिरच्या आपण थोड्या भाजून घेणार आहोत, जास्त नाही, आपल्याला थोड्याशाच भाजायच्या आहेत ह्या मिरच्या. आणि यातच आपण जो आपला लसूण आहे तो लसूण सुद्धा टाकून देणार आहोत. लसूण पण आपण भाजून घेणार आहोत यामध्ये. आता मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. हे सांबार आहे, सांबाराच्या काड्या ह्या सुद्धा मी यामध्ये घालून घेणार आहे आता, आणि त्या पण मी थोड्याशा परतून घेणार आहे. आता गॅस बंद करणार आहे मी आणि हा थोडासा थंड करून घेणार आहे हिरव्या मिरच्या. आणि आता याची आपण नंतर मिक्सरमधून छान भरड काढून घेणार आहोत. आता मिक्सरमध्ये मी थंड झाल्यानंतर लसूण, हिरव्या मिरच्या आणि ज्या कोथिंबीरच्या काड्या होत्या त्या टाकून घेतलेल्या आहेत यामध्ये. आणि आता यातच मी आल्याचे तुकडे आणि जिरं घालून घेणार आहे. आता दोन्ही पण यामध्ये आपल्याला घालून घेऊ आपण आणि आता याची आपण छान भरड काढून घेऊया. आता पहा, हे असं आपल्याला याची जाडसर भर-, भरड काढून घ्यायची होती, अशी काढलेली आहे आपण. आता आता आपण पुढची प्रोसिजर करूया. आता ही चना डाळ मी जी भिजू घातलेली होती चार ते पाच तास, आता ही छान मी धुवून घेतलेली आहे दोन पाण्याने आणि ही आता मी मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेणार आहे.
पूर्ण आता आपल्याला ही मिक्सरच्या भांड्यात टाकायची आहे. तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही थोडंसं पाणीही घातलं तर चालू शकेल, फक्त जास्त नका घालू. आपल्याला फक्त मिक्सरमधून काढायला इझी जाईल तेवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता पूर्ण ही डाळ मी यामध्ये घालून घेणार आहे. आता ही पूर्ण मी डाळ मिक्सरमध्ये टाकून घेतलेली आहे आणि आता याची छान मी भरडपेक्षा थोडं बारीक करायचं आहे आपल्याला, आणि कदाचित तुमच्याच्यानं थोडं बारीकही झालं तर चालू शकेल. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता पहा, ही मी बारीक करून घेतलेली आहे डाळ. आपल्याला अशी बारीक करायची आहे ही डाळ. आता मी एका भांड्यात काढून घेणार आहे आणि आता आपण मग फुनके करायला घेणार आहोत. आता यामध्ये मी जे वाटण केलेलं होतं ते घालून घेणार आहे. ते घालून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण जे केलेलं होतं आपण ते. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा धनिया पावडर घालणार आहे, थोडीशी हळद घालणार आहे आणि त्यानंतर मी थोडंसं जे अख्खं जिरं आहे ते जिरं घालणार आहे थोडंसं. आणि आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेणार, चवीप्रमाणे मीठ घालणार आहे यामध्ये. वरून थोडी आपण आता यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि आता हे पूर्ण मी मिक्स करून घेणार आहे. त्याआधी मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे, ती म्हणजे यामध्ये हे जे आपण फुनके बनवणार आहोत हे आपले दिवसभर जरी राहिले तरी हे नरम राहण्यासाठी यामध्ये आपण तीन चमचे पोहे खाण्याचे तेल टाकणार आहोत. आणि तुम्हाला त्यापेक्षाही थोडे हे नरम राहावे असे वाटले असल्यास त्यामध्ये तुम्ही एकदम आपला चुटकीभर हे सोडा जो असतो तो सोडा घाला, त्यानेही हे नरम राहतील दिवसभर. तर आता मी यामध्ये इथं मी तेल घालून घेणार आहे. यात पहा असं तेल घालून घेणार आहे मी आणि आता पूर्ण हे मिक्स करून घेणार आहे. हातानेच आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यावं लागेल. अशा पद्धतीने मी पूर्ण आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटल्यास थोडासा तुम्ही हिंग सुद्धा यामध्ये घालू शकता. आणि आता असे आपल्याला हे हातावर घेऊन अशा प्रकारे याचे मुटके जे असतात त्या मुटक्याप्रमाणे हे असे तयार करून आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. आता हे अशा पद्धतीनं मी वाफवण्यासाठी ठेवलेले आहेत. आता मी दहा ते दहा मिनिटं ते बारा मिनिटं हे छान आता वाफवून घेणार आहे. जास्त नाही, अगदी दहा ते बारा मिनिटात हे तयार होतील आपले फुनके. तर चला आता आपण कढी कशी बनवायची ते पाहूया.
आता कढीसाठी मी इथं घेतलेला आहे कडू मेथी आहे अर्धा चमचा, आल्याचे दोन तुकडे आहेत, लसूण पाकळ्या आहेत चार ते पाच आणि सुकं खोबरं आहे. अगदी लहान वाटी मी घेतलेलं आहे एवढं सुकं खोबरं किसून, जिरं घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्या नेहमीप्रमाणे आपल्या, आणि हिरव्या चार मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण कमी अधिक तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे करा. आता आपण हा छान सुकं खोबरं हिरव्या मिरच्या भाजून घेणार आहोत. आता मी इथं सुकं खोबरं टाकून घेणार आहे. आधी अगदी थोडंसं भाजायचं आहे आपल्याला, हे जास्त नाही, कारण आपण परत हे तेलात पण होऊ देणार आहोत मसाला हा. मगाचीच मी हे जे कढई होती माझी, मसाला भाजलेला होता मी हा तो फुनक्यांसाठी हिरव्या मिरच्या वगैरे तीच परत मी वापरलेली आहे. आता त्यातच मी हे सुकं खोबरं भाजून घेणार आहे. आता सुकं खोबरं झालेलं आहे माझं भाजून, ते मी आता काढून घेणार आहे अशा पद्धतीनं या प्लेटमध्ये. आणि आता या भांड्यात मी हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहे. तुम्ही नाही भाजल्यात तरी चालतील, कारण आपण तो पूर्ण हा मसाला तेलामध्ये होऊ देणार आहोत छान. आता ह्या हिरव्या मिरच्या पण मी छान भाजून घेणार आहे. अगदी थोड्याशाच भाजायच्या आहेत आपल्याला, जास्त नाही भाजल्यास तरी चालतील. अगदी दोन ते तीन मिनिटं भाजून घेणार आहे मी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण पाकळ्या आणि आल्याचे तुकडे टाकलेले आहेत, कोथिंबीर, कोथिंबीरच्या काड्या टाकलेल्या आहेत, सुकं खोबरं पण मी त्यामध्येच टाकून घेणार आहे आणि जिरं पण मी त्यातच टाकणार आहे. आपल्या मिरच्या थोड्या थंड झाल्यानंतर मिरच्याही आपण यामध्येच टाकून घेणार आहोत. आपल्याला कडू मेथी ही तेलात म्हणजे तळायची आहे, ती आता आपल्याला बारीक करायची नाही. आता मिरच्या पण थंड झालेल्या आहेत. आता आपण पूर्ण हे छान बारीक करणार आहोत. मिक्सरमध्ये हे बारीक करून घेऊया आपण. कढीसाठी इथं मी ताक घेतलेला आहे. आता ताक जास्त आंबट नसावं कढीसाठी, आणि दह्याची केली तर दह्याची पण खूप छान येते कढी. तर आता हे ताक घेतलेलं आहे मी. आंबट असल्यास थोडंसं गरम पाणी घालून घ्या ताकामध्ये. आणि आता यात मी अगदी पोहे खाण्याचे तीन चमचे एवढं बेसन पीठ घालणार आहे आणि हे पूर्ण मिक्स करून घेणार आहे. पूर्ण आपल्याला असं छानसे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल आता छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल छान तापल्यानंतर मी त्यामध्ये हिंग घालणार आहे थोडासा. हे भांडं आपलं थोडंसं गरम व्हायला वेळ लागतो, पण एकदा गरम झालं की छान मग ते बराच वेळ गरम राहतं. तर आता हे थोडंसं तापायला वेळ आहे अजून थोडा.
आता त्यामध्ये मी थोडासा हिंग घालून घेते. आधी आपल्याला हिंग घालायचा आहे त्यामध्ये. तेल छान तापलेलं आहे आता आपलं तेल. आणि आता त्यामध्ये मी मोहरी घालून घेणार आहे थोडी. मोहरी पण छान आता आपली फुटलेली आहे तेलामध्ये. आता मी यामध्ये कढीपत्ता घालणार आहे थोडा. आणि कढीपत्त्यानंतर मी जे वाटण केलेलं आहे आपण ते वाटण घालूया यामध्ये. मी ही कडू मेथी घातलेली आहे. माझी सुरुवातीला घालायची राहिलेली होती ही कडू मेथी, म्हणून मी आता घातलेली आहे. ही पण तेलात मी छान आता होऊ देणार आहे. तसं ते सुरुवातीला आधीच टाकावी लागणार होती मला, पण मी थोडी विसरली, त्यामुळे मी आता टाकलेली आहे ती कडू मेथी. आणि ही पण मी आता तेलात छान परतून घेणार आहे दोन ते तीन मिनिटं. आता मी त्यात थोडीशी हळद टाकणार आहे. तसं तर खानदेशी कढी असली तर खानदेशी कढीमध्ये हळद वापरली जात नाही. आणि थोडंसं मी त्यामध्ये धनिया पावडर घालणार आहे आणि पूर्ण हे मी मिक्स करून घेणार आहे. आणि थोडी आपण तेलामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. आता जे आपण ताकात बेसन का मिक्स केलेलं होतं ते आपण यामध्ये घालूया आता. आणि आपल्या गरजेप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं. आता यामध्ये मी पाणी घालून देणार आहे. आता चवीप्रमाणे मी यामध्ये मीठ घालणार आहे. आणि छान आता आपण हिला एक उकळी येऊ देऊया. असं आपल्याला सतत हे कढी ढवळत राहायची आहे की जेणेकरून मग कढी फुटणार नाही, छान आपली कढी अशी पूर्ण प्लेन येणार आहे. त्यासाठी हे सतत आपल्याला असं हलवत राहायचं आहे. रंग बघा किती छान आलेला आहे कढीला आपल्या. आता हे पूर्ण मी बेसन पीठ एकजीव झालेलं आहे पूर्ण यामध्ये. ही कढी बघा आता आपली खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. आपल्याला ही जास्त पातळ करायची नाही, अशीच आपल्याला ठेवायची आहे हिची कन्सिस्टन्सी या कढीची. पहा बघा आता किती छान आता रंग पण आलेला आहे आणि दिसायला पण किती छान दिसत आहे आपली कढी ही. तर चला आता हिची आपण प्लेटिंग करूया. त्याआधी मी तुम्हाला फुनके पण दाखवून देणार आहे की आपले कसे शिजलेले आहे ते.
हे बघा, मी आता यावरचं झाकण काढणार आहे आणि बघा किती छान आता आपले हे तयार झालेले आहेत. आहेत ना, दिसतात ना अगदी छान आणि मोकळे पण झालेले आहेत आता हे. तर अशा प्रकारे आपले हे कढी आणि फुनके खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आणखी अशाच एका नवीन रेसिपीसोबत आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.